बघा ना कसा माऊली खेळतोय बघा. आई याय लागली, आई याय लागली. अरे तोंडात गेली दष्ट, तोंडात गेली दष्ट. किती किती तोंडात गेली दष्ट बघ तुझ्या. बघ हे असं करतात का वेड्यासारखं? नमस्कार मित्रांनो, मी Kapil Surwase तुमचं यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या घरासमोर ही दष्ट पडलेली आहे. इथं कोण खेळतोय बघा ना, कसा माऊली खेळतोय बघा. आई याय लागली, आई याय लागली. अरे तोंडात गेली दष्ट, तोंडात गेली दष्ट. किती किती तोंडात गेली दष्ट बघ तुझ्या. बघ हे असं करतात का वेड्यासारखं? आता आईच्या हातचा मार खाणार का? आंघोळ घातली होती ना तुला? तुला आंघोळ घातली होती ना? तुला आंघोळ घातली होती ना? तोंडात गेलेली आहे दष्ट त्याच्या. चल आता, चल आता आईच्या हातचा मार खा. चल चल आईच्या हातचा मार खा आता, चल.
अरे खाली उतर की.
मोठ्याने म्हण, मोठ्याने म्हण. आता कसं म्हणत होता तसं.
नमस्कार मित्रांनो, बघा आता मी काय बनवले. मी ना हे बनवले, टपाट बनवले, आधीच बनवले पण मी ह्याला आता आता कापलं, आता कापलं, आता कापलं, अजून पुन्हा आता कापलं, आता कापलं, आता कापलं.
हा हम्म हम्म बर बर, हुशार आहे, हुशार आहे, हुशार आहे.
बघा कसं बनवलं. दाखवा बघ, दाखवा दाखवा बघ, दाखवा.
हा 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 दाखवली की. हा व्हायला लागले, व्हायला लागले आहे का बघ.
मला पाहिजे पाहिजे
काय द्यायचं?
पाहिजे
बरं माऊली ऐक की तुला, बरं ऐक की तुझ्या देतो ना, तुला देतो.
मला पाहिजे
काय पाहिजे तुला? बरं ऐक ना, सॅनिटायझर देतो तुला. तुला काल तू दष्टवर लोळला होता तर तुझ्या आईनं किती मारलं होतं रे तुला?
लय मार.
लय मारलं होतं का नाही?
हा
पळीनं मारलं होतं का उलताण्यानं मारलं होतं?
हा
कशाने मारलं होतं?
बोलतो.
रडला होता का नाही तू?
हा
मग तुझ्या केसात दष्ट घुसली होती का ना, अशी वाळू दष्ट?
मग मम्मीने आंघोळ घातली.
आंघोळ घातली का? मग परत जाणार का तिथं? नाही जाणार ना? लय मारलं होतं तुला आहे का नाही? अंगावर वन उमटस्तोवर मारलं होतं आहे का नाही?
मग तुला कशा मारू द्यायचं तुम्ही?
मी का?
हा.
अरे मला पण मारलं होतं.
कशा मारलं होतं?
मी मध्ये पडलो की मला पण मारलं होतं.
कशा मारलं?
मग तू असं वेड्यासारखं करतो तर मग आई मारलं नाही तर काय करेल मी?
मग माझं काय केलं?
देतो आता माझी पी घे बरं बघू.
ज्यादा नाही.
बरं ऐक की दीदीचं ऍडमिशन घ्यायचं, तुझं घ्यायचंय का?
घ्यायचं.
बरं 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 घेऊ हा.
बापा पोलीसाच्या गाडीत टाकून मारलं.
कुणाला टाकायचं पोलिसाच्या गाडीत? मला? मला टाकायचं? अयो भीती वाटते बाबा मला लय. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्यानंतर कमेंट करून सुद्धा सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत
Bye bye.
See you, bye bye.
Bye.
हातात काय चेवे काय दाखव. छान.